मी आजपासून विधवा अनिष्ट प्रथांचा समूळ नाश करत आहे. नवरा वारल्यानंतर महिलांचे कुंकू पुसणे, बांगड्या फोडणे, जोडवी काढणे, सण उत्सवात समोर न येणे, रंगीबेरंगी साडी न नेसणे, केसामध्ये फुलं न घालणे ही अनिष्ट प्रथा समूळ नष्ट करत आहोत. आम्ही पुढच्या पिढीचा विचार करून या अनिष्ट प्रथेला मूठमाती घालत आहोत. आणि जो कोणी ही वाईट प्रथा राबवत असेल त्याला आम्ही कडाडून विरोध करू. जरी आमच्यावर हे संकट आलं तरी आम्ही वाईट मार्गाला जाणार नाही, दुसऱ्या कोणाचा संसार उद्ध्वस्त करणार नाही. स्वतः सक्षम होण्यासाठी प्रयत्न करू, स्वावलंबी होण्यासाठी प्रयत्न करू, सर्वांचा सन्मान राखू. मला कोणी मान सन्मान दिला तर मी त्याचा मनापासून स्वीकार करेन. छान, बसा. सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या. आजपासून आपण विधवा अनिष्ट प्रथेला इथे सगळ्या उपस्थित महिला मूठ माती देत आहोत. आपल्या कार्यक्रमाचं नाव काय माहिती?